सुटल्या, त्यामुळं सगळ्यांनी रानं वहिवाटली, इंच इंच शेती पाण्याखाली आली. हा गाडी क्रमांक 18 पळतोय आणि 18 मध्ये 2 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्या लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती गुरसाळकर आणि 4 नंबरवरती सदाशिव गडकर. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणाला विजय कोण होतोय आणि विजय झाला सम्राट आणि गजा. गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न संभाजी पाटील गुरसाळ या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, गजा आणि सम्राटची गाडी. वळवा 19 वळवा, 19 वळवा. हा 3 गाड्या.